हॅलो. हां, कोण?
हां, नमस्कार नमस्कार.
नमस्ते.
ड्रायव्हरच्या पोस्टसाठी एक काम आहे असं मी पोस्टमध्ये पाहिलं होतं, त्यासाठीच भेटायचं होतं.
हां. हां, ठीक आहे. तुम्ही एक काम करा, मी ॲड्रेस पाठवते, तुम्ही तिथं या. हं?
हो हो, नक्की.
नंबर 95, KK Chowrangi, Chandni Chowk.
ठीक आहे ठीक आहे. आत्ता जर मी तुमच्या घरी आलो तर मी भेटू शकतो का तुम्हाला?
हां, आत्ता तरी मी घरीच आहे. या तुम्ही.
हां, मग ठीक आहे, 10 मिनिटातच मी येऊन जाईन.
हं. हो चालेल, तुम्ही या, मग आपण बोलू.
हो हो, ठीक आहे.
हं.
मॅडम, मॅडमजी.
हां, कोण हवंय?
नमस्ते.
हं.
थोड्या वेळापूर्वी मी आपल्याला फोन केला होता ड्रायव्हरसाठी आणि तुम्ही यायला सांगितलं होतं.
ओ, फोन केला होता ते तुम्हीच आहात का? या, आत या.
हो हो, तो मीच आहे. हो हो, आलो.
तुमचे डिटेल्स सांगा.
हो मॅडम, माझं नाव विश्वास आहे आणि तब्बल 8 वर्षांपासून गाडी चालवतो आहे मी
हं. हं, हं.
आणि छोट्या गाड्यापासून मोठ्या गाड्यांपर्यंत सगळं काही चालवतो आणि 2 व्हीलरपासून 12 व्हीलरपर्यंत ज्या काही गाड्या आहेत त्या सगळ्या मी चालवतो.
ठीक आहे. याच्या आधी कुठं काम केलं होतं?
मॅडम, एका कंपनीत व्हॅन चालवत होतो आणि कोरोनाच्या कारणामुळे कंपनी पण बंद पडली आणि त्यासोबत माझं पण काम गेलं आणि त्यानंतर मला काही काम नाही मिळालं.
ओके. हं, हं. ठीक आहे.
म्हणूनच आता काही दिवसांपासून ॲक्टिंग ड्रायव्हरचं काम करतोय मॅडम.
अच्छा, तुम्हाला कार चालवायचा एक्सपिरियन्स आहे ना?
हो मॅडम, मी तर कार चालवतो, 8 वर्षांपासून चालवतो आणि खूप छान चालवतो.
ठीक आहे. महिन्याचे मी तुम्हाला 15,000 रुपये देऊ शकते आणि जेवण पण तुम्ही इथंच करू शकता. ठीक आहे ना?
खूप खूप thank you.
हां. आमच्या घरी फक्त कार चालवायचंच काम नसेल तर काही छोटी मोठीही कामं असतील.
अच्छा,
ड्रायव्हरच्या कामासाठी बोलवून हे सगळं ऐकवते असं समजू नकोस.
ओके. नाही नाही, ठीक आहे. नाही, काही असू दे, मी करेन.
चांगलं काम कर, समजलं ना तुम्हाला? ठीक आहे ना?
हो हो हो, नक्की.
तर मग तुम्ही आजपासूनच जॉईन करा.
ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे.
हो हो.
गाडी बाहेरच आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या.
हां.
हॅलो, हां, कोण?
नमस्ते मॅडम, माझं नाव सीता आहे. घरच्या कामासाठी तुम्ही पेपरमध्ये दिलेले ॲड. हां.
ओ, असं बघून कॉल केला. मी घरचा ॲड्रेस देते, तुम्ही या.
ठीक आहे मॅडम, बोला, मी लिहून घेते.
नंबर 95, KK Chowrangi, Chandni Chowk.
अच्छा, ठीक आहे Madam, मी आत्ताच येते.
हां, ठीक आहे. हा, मी आज थोडा आराम करायला जाते. आता घरच्या कामासाठी एक मुलगी येईल, ती आली की मला बोलव.
ठीक आहे मॅडम.
आवाज दे.
मालकिणीला बघितलं की ही तर चांगल्या घराण्यातली वाटते आणि इथं जर माझं काम जमलं ना तर समजून जा माझी लाईफ बदलणार आहे. आता यांच्या व्यतिरिक्त इथं कोणी असेल असं मला वाटत नाही. अरे आपल्याला काय करायचं त्याच्याने, आपलं आपण काम करत राहायचं.
सर.
अ? अ, कोण आहात तुम्ही?
मी घरच्या कामासाठी आहे. मॅडमना फोन केला होता सर. मॅडमने मला येऊन भेटायला सांगितलं होतं.
ओ अच्छा अच्छा अच्छा, मॅडमनी सांगितलं होतं. ते तुम्हीच आहेत का?
हा, ती मीच आहे.
तुम्ही थोडा वेळ आत येऊन बसा, वाट बघत. मी मॅडमला बोलवतो, ठीक आहे?
सर एक मिनिट थांबा ना, तुम्ही कोण आहे सांगितलं नाही.
<laughs> मी इथला ड्रायव्हर आहे, आजच लागलो मी पण कामाला. मी पण तुमच्यासारखा नवीनच आहे.
अच्छा, तुम्ही ड्रायव्हर आहे. Okay sir.
ठीक आहे, तुम्ही थांबा.
हां.
मॅडमजी, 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 मॅडमजी.
हं? हा, काय झालं?
मॅडम, घरच्या कामासाठी एक मुलगी येणार होती असं सांगितलं होतं ना, ती आली आहे, बाहेर थांबली आहे.
हां, ठीक आहे, तिला आत बोलव.
म्हणजे तिला बेडरूममध्ये यायला सांगू का?
हाय राम, काय झालं आता?
त्यांना घरात बोलव, मी लगेच येते.
ओ अच्छा, हो ठीक आहे मॅडम.
समजलं?
हां,
जा.
हाय राम.
तुम्ही आत येऊन बसा, मॅडम येतीलच आता.
अच्छा ठीक आहे. हं. मॅडमजी नमस्कार. हां नमस्ते, बोल. माझं नाव सीता आहे. तुमच्या घरकामासाठी पेपरमध्ये ॲड बघून इकडे आले मॅडम. स्वयंपाक सगळा चांगला करतीस ना? हा करते मॅडम, व्हेज नॉन व्हेज सगळं करते. आणि कोण कोण आहे तुझ्या घरी? माझ्याशिवाय कोणी नाही. 2 वर्षापूर्वीच माझं लग्न झालं होतं मॅडम, पण माझा नवरा मला 2 महिन्यातच सोडून गेला. मग एक काम कर, इथंच थांबू शकतेस का तू? हां, घर मला नेहमी एकदम स्वच्छ पाहिजे, ठीक आहे ना? ठीक आहे मॅम. स्वयंपाकाचंच काम नाही तर घरातलं छोटं मोठं काम असेल तर तेही करावं लागेल, ठीक आहे ना? सगळं करीन मॅडम. आता सगळं सांग. सगळं करीन मॅडम. हां, महिन्याचं किती घेशील तू? मी काय सांगेन मॅडम, तुमची मर्जी, कितीही द्या. अच्छा, तर मी तुला महिन्याचे 10,000 रुपये देऊ शकते. जेवण इथं करून इथंच थांब, तुझ्यासाठी वेगळी रूम देईन. आपलं घर समजून चांगलं कर, ठीक आहे? ठीक आहे मॅम, चांगलं करेन. धन्यवाद. स्वयंपाकघरात काही भांडी ठेवली ती घासून घे, ठीक आहे? जाते. ड्रायव्हर, तू इथं का थांबलायस अजूनही?
हो,
तू एक काम कर, मला आता थोडं बाहेर जायचं आहे, तर गाडी अगदी स्वच्छ करून ठेव. लवकर लवकर जाऊन स्वच्छ कर, जा.
अच्छा ठीक आहे ठीक आहे, आत्ताच करतो.
सीता, बोला मॅडम, नाश्ता तयार आहे? हा रेडी आहे मॅडम, टेबलवर ठेवून दे, मी आले लगेच. हा ठीक आहे मॅडम. सीता, जरा लवकर घेऊन ये.
स्वयंपाक छान करतेस. रोज असं स्वादिष्ट कर. हा हा, रोज असेच करेन. तू ना बाहेर जाऊन ड्रायव्हरला बोलव. हा ठीक आहे मॅडम. मॅडम, तो ड्रायव्हर आला.
मॅडम.
तू पण बसून नाश्ता कर.
हां हो हो, जी जी, ठीक आहे.
बैस. सीता, ड्रायव्हरला पण नाश्ता घेऊन ये. हा ठीक आहे, आत्ता घेऊन येते. बैस बेटा.
Thank you ma'am.
ड्रायव्हर, तू गाडी तयार करून ठेव, मी लगेच येते. लवकर ये. हा ठीक आहे, जा.
हो हो, ठीक आहे.
सीता. हा बोला मॅडम. मी ड्रायव्हर बरोबर बाहेर निघाले, यायला उशीर होईल. घरात तू सांभाळून राहा, ठीक आहे? आणि तू पण जेवून घे. हा, मी बघून घेते. अरे बापरे, मालकीण बाहेर जाईपर्यंत वादळासारखं वाटत होतं. अच्छा, ही मालकीण ड्रायव्हर बरोबर कुठं चाललीये? ती कुठं पण जाईल, मला काय? मी तर फक्त जेवण बनवायला आले. जे माझं काम आहे तेच मी करीन. कशाला वाईट गोष्टींचा विचार करायचा? ते येईपर्यंत तरी संध्याकाळ होईलच. त्याच्या आधी मी थोडा वेळ झोपून घेते. हम्म हम्म हम्म.
हॅलो, हां आई. अगं मी असाच फोन करत होते. कशी आहेस तू? हां, मी इथं ठीक आहे. बरं, मुन्नी कशी आहे? हा, मुन्नी तर ठीक आहे. काम मिळालं का तुला? हां, काम मिळालं आई. या मॅडम स्वभावाने खूप चांगले आहेत. मला मॅडमनी इथंच थांबायला सांगितलंय. मी तुला प्रत्येक महिन्याला अकाउंटमध्ये पैसे पाठवून देते, ठीक आहे ना? हा, स्वतःची काळजी घे. हां बरं, एक गोष्ट ऐक, मला असं सारखं सारखं फोन नको करूस, मॅडमना डाऊट येईल, समजलं का? ठीक आहे. फ्री टाइम मध्ये मीच कॉल करते. बरं ठेव, मॅडम बाहेर गेल्यात, मी थोडा वेळ रेस्ट घेते. फोन ठेवते. हां चल. ठीक आहे.
अरे बापरे, मॅडम आल्या वाटतं. असं वाटतंय मी खूप वेळ झोपले. हम्म.
कधीपासून बेल वाजवते, काय करत होतीस तू आत? ते काय आहे ना, दरवाजा उघडायला इतका वेळ का? ते इथंच बसले होते मॅडम, एकदम डोळा लागला. काही ना काही उत्तर असतंच तुमच्या लोकांकडं. हं. हं. जा कॉफी घेऊन ये. ठीक आहे मॅडम. हे घ्या मॅडम. मॅडम, जेवणासाठी काही करू का? आम्ही बाहेर गेलो होतो ना, तिथूनच खाऊन आलो. मी खूप कंटाळले. ठीक आहे मॅडम, मला आज जाऊन आराम करायचा आहे. मला भेटायला कोणी आलं हां तर त्यांना सांग 5 नंतर या म्हणून. हां, सांगेन मॅडम.
हो ठीक आहे मॅडम.
ड्रायव्हर, तुम्ही जेवला का?
हां अच्छा, हे सांग मला बनवलं काय तुम्ही?
मी भात आणि मच्छी करी बनवले.
ठीक आहे, मला खाण्यासाठी काहीतरी रेडी करून ठेवा.
का हो, तुम्ही मॅडमच्या बरोबर गेला होता ना, त्यांनी तुम्हाला काही नाही दिलं?
अरे विकत घेऊन दिलं होतं, पण त्यांच्यासमोर कसं खाऊ म्हणून मी नाही खाल्लं.
तुम्ही बरोबर बोललात. या, मी जेवायला देते.
ठीक आहे.
ओ हो.
काय ग, खाणं का असं केलंस तू?
का हो, चांगलं नाहीये का?
<laughs> एकदम फर्स्ट क्लास बनवलंयस तू. असं कोण बनवतं का?
<laughs>
एवढं टेस्टी तू बनवशील असं मला वाटलंही नव्हतं.
Thank you हो, तुम्ही खा ना.
ठीक आहे.
अच्छा, तुम्ही आणि मालकीण कुठे गेला होता?
खरं तर मॅडम एका ज्वेलरी शॉपमध्ये गेले होते. मॅडम काहीतरी खरेदी करत असणार.
हं, हं. अच्छा, मॅडमनी काय खरेदी केलं तुम्हाला माहिती आहे का?
असं तर काही माहिती नाही. अरे ते काही पण घेऊ दे, आपल्याला काय करायचं आहे.
हं, अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
अच्छा ये ना, बसून बोलूयात ना.
अरे बापरे, आणि मालकीण आली तर?
अरे जेव्हा येईल तेव्हा आपण उठूया.
अच्छा ठीक आहे.
ये बस ये. तू दिसायला खूप सुंदर आहेस, एकटी राहतेस?
होय, मी पहिल्यांदाच सांगितलं होतं ना, मी एकटीच राहते.
हां, ओ अच्छा अच्छा. हां हां, चल ना मग आपण बाहेर जाऊन फिरून येऊ. येतीस का?
मला पण बाहेर जाण्याचं मन करते, पण मालकिणीला सोडून कसं येणार?
ते पण आहे म्हणा.
तुम्ही मालकिणीला विचारून इथंच राहू शकताय ना?
ठीक आहे, मी मॅडमना विचारून बघतो, त्या काय म्हणतात बघूया पहिला.
तसंच करा.
ठीक आहे.
सीता, सीता, ही मुलगी पण ना माहित नाही काय करतीये. सीता, सीता, सीता कुठं गेलीये?
मॅडम, तुम्ही बोलवलं का? सीता तुमच्यासाठी तिकडे किचनमध्ये कॉफी बनवतीये.
चला ठीक आहे, तिला सांग थोडं आत ये म्हणून.
हां ठीक आहे मॅडम, एकच मिनिट, मी बोलवतो मॅडम.
हं, हं. मॅडम, तुम्ही बोलवलं? हां, थकल्यामुळं पाय खूप दुखतायत, थोडे पाय दाबून देशील? हां ठीक आहे मॅडम. दोन्ही पाय खूप दुखतायत. मॅडम, तुम्हाला एक गोष्ट विचारू का? विचार. एवढ्या मोठ्या घरात तुम्ही एकट्याच राहता का? हां सीता, माझे हसबंड ना शिपवर काम करतात. मागच्या आठवड्यातच गेले, परत यायला 6 महिने तरी लागतील. काय करणार? माझी मुलगी अमेरिकेत शिकायला आहे. तुमची एक मुलगी पण आहे असं आहे का? पुढच्या आठवड्यात शिक्षण संपवून इकडेच येईल ती. बस एकच आठवडा आहे. सीता, आज सकाळी एका महत्वाच्या कामासाठी मी आणि ड्रायव्हर बाहेर गेलो होतो. माहितीये कुठं गेलो होतो? माहित नाही मॅडम. तिला ना दागिने खूप आवडतात. अच्छा, मी ना तिच्यासाठी हार आणायला गेले होते. त्या कपाटात ना एक बॅग आहे, ती घेऊन ये. हा, घेऊन येते मॅडम. <laughs> हीच बॅग आहे ना मॅडम? <laughs> हे बघ, असं डिझाईन माझ्या मुलीला खूप पसंत आहे. मस्त आहे. तिच्यासाठी मी स्वतः स्पेशली ऑर्डर करून बनवून घेतलंय. बघ कसं आहे. खूप छान आहे मॅडम. पूर्ण 10 लाखाचा आहे हा. अरे बापरे, कसं आहे? डिझाईन पण खूप छान आहे. छान आहे ना? नवीन डिझाईन खूप छान आहे ना? माझ्या मुलीला खूप आवडेल हे. तुमची मुलगी कधी येणार आहे? आता एका आठवड्यातच मुन्नी इंडियात परत येईल. ओके. किचनचं सगळं काम झालं का? हा, सगळं केलं मॅडम. जेवणासाठी काय बनवलंस? भेंडी घालून सांबार बनवलं मॅडम. अच्छा अच्छा सीता, ह्या बॅगला पुन्हा त्या कपाटात ठेवून दे. ठीक आहे. ठीक आहे सीता, मी अजून थोडा वेळ आराम करून घेते. तू बाहेर जाऊन अजून काही काम राहिलं असेल तर करून घे. मी करते. ठीक आहे, जा.
अरे ऐका ना, तुम्हाला एक गोष्ट सांगते.
हां बोल ना.
मालकिणीनं आपल्या मुलीला सुंदर दागिना घेतलाय आणि त्या बोलल्या की त्यांची मुलगी एका आठवड्यात इंडियात येणार आहे.
असं आहे का? अरे काय सांगतेस तू?
काल तू आणि मालकीण एका ज्वेलरी शॉपमध्ये गेला होता ना, त्यांनी तिथं काय घेतलं माहितीये तुला?
हां हां, सांग कशासाठी?
त्यांच्या एकुलत्या एका मुलीसाठी हार घेतला. हा, तो हार इतका मोठा आहे आणि त्याची किंमत 10 लाख आहे.
असं आहे का? काय?
हा,
ठीक आहे ठीक आहे, तुझ्या रूममध्ये जाऊ, तिथे जाऊन बोलूयात.
आणि त्या आल्या तर काय करणार?
अगं एकदा झोपली की खूप उशिरा उठते ती.
अच्छा ठीक आहे, चल आपण जाऊ. अरे दरवाजा बंद करून इथे येऊन बैस.
बोल.
आता सांग, काय विचार केलायस?
माझ्यापाशी एक मस्त आयडिया आहे.
आयडिया? काय आयडिया आहे?
मॅडमने जे ज्वेलरी घेतले ते आपण चोरी करायचं का?
अरे देवा, असं काय बोलतोयस?
ए घाबरू नको, ते जे ज्वेलरी घेतलेत ना ते 10 लाखाचे आहेत.
आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करून आपल्याला फसवलं तर?
पोलीस आपल्याला कशाला पकडतील? आपण प्लॅन करून चोरी करूयात ना. मॅडमचे जे जे ज्वेलरी आहे ना, चोरी करून आपण बाहेर जाऊन जर विकला ना, कमीत कमी 5 लाख रुपये मिळतील.
हम्म. हा,
आपल्या दोघांना खूप व्याज पण आहे, ते आपण मिटवू शकू ना.
अच्छा, मॅडमना कसं पटवायचं?
आपल्या मॅडमला खूप आधीपासून विसरायची सवय आहे आणि त्याच सवयीला त्याला आपण अजून थोडं पुढे घेऊया.
हा आहे,
अशी सिच्युएशन क्रिएट करू ते विसरून गेले आहेत.
आयडिया तर चांगलीच आहे, पण ही आयडिया काम करेल का?
पक्का करेल, पण त्यासाठी मी जे म्हणेन तेच तुला करावं लागेल.
अच्छा, काय करायचंय सांग.
आत्तापासून मॅडमना विसरायची सवय आहे हे सांगून त्यांना विश्वास दाखवून द्यायचा आहे.
हम्म. हम्म. ही तर चांगली आयडिया आहे. मला सांगितलेस ना, बाकी सगळं मी बघेन, तू चिंता नको करूस, समजलं?
ठीक आहे.
हम्म. सीता, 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 सीता. अरे देवा, कुठं जाती ही मुलगी सारखी सारखी? कधी बोलवा येतच नाही. कधीपासून आवाज देतीये, माहित नाही काय करतीये. ड्रायव्हर, तुम्ही दोघं या खोलीत काय करताय?
मॅडम,
मॅडम, ते हा मॅडम, तुमच्या दोघांची तोंड बरोबर नाही वाटत आहेत.
ते हे असं आहे की वेळ जात नव्हता की तुमच्यापाशी येऊन बोलावं.
वाटतंय दोघं मिळून काहीतरी कांड करताय. नाही मॅडम, काय करताय दोघं इथं?
काय मॅडम, जर आम्ही चुकीचं करणार असतो तर असं काय उघडं दाखवून करू का?
अशाच गप्पा मारायच्या होत्या तर बाहेर बसून बोलायचं. आत बसून दरवाजा बंद करून बोलायची काय गरज होती? जर पुन्हा असं झालं तर ठीक नसेल तुमच्या दोघांसाठी, सांगून ठेवते. तू बाहेर जाऊन तुझं काम कर, जा.
हां ठीक आहे मॅडम.
हम्म.
काय आहे हे सीता? घरचं सगळं काम सोडून ड्रायव्हर सोबत काय करत होतीस? सीता सीता करून किती वेळ तुला आवाज देत होते, ऐकूनही आलं का तुम्हाला? दरवाजा बंद करून बोलत बसला होता इथं. नाही मॅडम, ते काय आहे की काही बोलायची गरज नाही. मी काही विचारलं तरी त्याचं उत्तर असतंच तुझ्याकडं. नाही मॅडम. सुधारणार नाहीस तू. असं काही नाही मॅडम, ते ड्रायव्हरशी. सीता हे बघ, जर पुन्हा मी तुम्हाला दोघांना एकत्र बोलताना बघितलं तर ठीक नसेल. अशा गोष्टी मला अजिबात आवडत नाहीत, समजलं? समजलं मॅडम. जर पुन्हा अशी चूक झाली तर दोघांनाही नोकरीवरून काढून टाकेन, समजलं? माफ करा मॅडम, पुन्हा असं कधी करणार नाही. जा, माझ्यासाठी चहा घेऊन ये. हा ठीक आहे मॅडम. सीता, ड्रायव्हर कुठं आहे? तो बाहेर कार स्वच्छ करतोय. अच्छा, बाहेर आहे. त्याला सांग मी बोलवले. हा ठीक आहे मॅडम, लवकर बोलव. हा मॅडम, आला तो.
मॅडम, तुम्ही बोलवलं का मला?
ते जाऊ दे, तू गाडी नेहमी इतकी फास्ट का चालवतोस? मी असताना इतकी फास्ट चालवतोस, जर मी सोबत नसेल तर कशी चालवत असशील तू? मी लाख वेळा सांगून पण तू इतक्या फास्ट का जातोस?
नाही मॅडम, तुम्हाला जिथे पोचायचंय तिथं मी व्यवस्थित पोहोचवतो.
मी एक सांगू? आरामात गाडी चालवून सुद्धा वेळेच्या आधी आपण तिथं पोहोचू शकलो असतो, समजलं ना? जर फास्ट चालवलास तर रस्त्यात काहीतरी ऍक्सिडेंट होईल. ही गोष्ट लक्षात ठेवून आरामात चालव.
ठीक आहे मॅडम.
अच्छा, काल आपण ज्वेलरी शॉपमध्ये गेलो होतो ना, त्यावेळी मी तुला दुकानाच्या बाहेर सोडूनच आत गेले होते. माझ्या मुलीला दागिने खूप आवडतात, तिच्यासाठीच मी एक हार खरेदी करायला गेले होते. सीता, काल मी तुला एक हार दाखवला होता. कोणता हार दाखवला होता तुम्ही? काल माझे पाय दाबत होतीस तेव्हा मी तुला बोलले होते ना, माझी मुलगी US ला असते, तिला दागिने खूप आवडतात. तिच्या आवडत्या एका डिझाईन मध्ये मी एक सुंदर हार ऑर्डर केला होता, बोलले होते ना तुला, विसरलीस का?
नाही मॅडम, तुम्ही मला काहीच दाखवलं नव्हतं.
अगं तूच तर कपाटात ठेवलं होतंस, मला चांगलं आठवतं. इतक्या लवकर विसरलीस? कपाटातून ती बॅग काढून मी तुला हार दाखवला होता ना. तू पण बोलली होतीस ना छान आहे. अगं 10 लाखाचा.
नाही मॅडम,
मला वाटतंय तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी दाखवला असेल.
मला तर काहीच दाखवलं नव्हतं तुम्ही.
अरे देवा सीता, तूच तर बघितला होतास. इथं दुसरं कोण आहे ज्याला मी दाखवेन?
नाही मॅडम, असं काहीच दाखवलं नाही तुम्ही.
अगं तू इतकी छोटी, मी बोलते आणि तू सारखं सारखं. माझा काही गैरसमज झालाय का? तू आज जा आणि ती बॅग घेऊन ये, मी दाखवते. हा थांबा मॅडम, मी घेऊन येते. मॅडम, हा हे घ्या मॅडम बॅग.
हां
हम्म हम्म. बघितलं ड्रायव्हर, हाच तो हार.
हां हां हां, खूप छान, खूप छान.
सुंदर आहे ना? 10 लाखांचा आहे. कसा आहे?
ओ, असं आहे का?
सुंदर आहे ना? हा तर खूप सुंदर आहे. मला हे डिझाईन खूप आवडलं. माझ्या मुलीला पण आवडेल.
<laughs>
तिला मी सरप्राईज देणार आहे. हं. हां. ओके सीता, मी थोडं बाहेर जाते. माझं महत्वाचं काम आहे. यायला उशीर होईल. घराकडे बघ. तू एक काम कर, जेवण कर आणि झोप. मी आले की तुला फोन करेन. डोर बंद करून घे. अच्छा ठीक आहे. ड्रायव्हर, आज तू घरी जा. आज मी कॅब करून जाईन. ओके?
हो, ओके मॅडम.
तुम्ही काळजी करू नका, घराला मी सांभाळेन.
जी जी.
अरे हे काय आहे? तुझ्याशिवाय ती एकटीच जातीये?
हां, जर मी सोबत असेन तर ती मस्ती नाही करू शकत ना, म्हणून कॅब बुक करून तू एकटी चालली आहे. हे मोठ्या मोठ्या खानदानांमध्ये असं चालतं.
त्या अशा कोणत्या ठिकाणी निघालेत?
काय ग तू एवढीशी गोष्ट नाही जाणू शकत? संध्याकाळी पार्टी आहे ना, आणि पार्टीमध्ये जाईल. जर मी सोबत असेन तर हिचं सगळं पोल खोलून येईल ना, म्हणून कॅब करून तू एकटी चालली आहे.
अच्छा,
या शिकलेल्या लोकांमध्ये ही साधारण गोष्ट आहे. मी निघू का?
काय तू पण निघालेस? थोडा वेळ गप्पा तरी मारू शकतोस.
आता मी काय बोलू, ती सगळं येऊन सांगून गेली ना. तू पण तुझ्या रूममध्ये जाऊन झोप. ठीक आहे, उद्या भेटू.
अच्छा ठीक आहे. हां या. अच्छा बैस.
अरे ठीक आहे, ते सोड. आणि काल रात्री मॅडम किती वाजता परत आल्या?
अरे तिला तर विचारू नकोस. रात्री आली होती तर पूर्ण पिऊन आली होती.
काय सांगतेस, पिली होती का?
हा, रात्री 2 वाजता कॅबमधनं येऊन आज जाऊन झोपली. अजूनही उठली नाही.
ठीक आहे, तिला सकाळी उठवलं नाही का?
खूप वेळा बोलवलं पण ती उठलीच नाही. मला वाटतं ती उठणारच नाही. मला तर वाटतं ती अजून 2 तास झोपेल.
मला तर असं वाटतं की हीच परफेक्ट वेळ आहे.
हम्म. कशाबद्दल बोलतोयस?
मॅडमच्या बॅगमध्ये जे ज्वेलरी आहे ना, त्याला उचलायचं का?
हा, अरे बापरे, मला तर भीती वाटते.
तू का घाबरतेस? मी बघतो ना. ते आतमध्ये जी ज्वेलरीची बॅग आहे ना, ती बाहेर घेऊन ये.
हम्म हम्म हम्म
ते मी बाहेर घेऊन जाऊन कुठेतरी लपवून ठेवतो.
हम्म हम्म
जर ती झोपेतून उठून जर आठवणीनं विचारली तर ती बॅग कुठे आहे तर सांग, काल पार्टीमध्येच हरवली आहे.
हम्म. काही प्रॉब्लेम झाला तर?
अगं ते मी सांभाळतो ना, तू जाऊन घेऊन तर ये ना.
हां हां ठीक आहे. तू इथंच थांब, मी जाते.
जा जा.
हे घे, जरा सांभाळून.
हां ठीक आहे, ठीक आहे, मी बॅग घेऊन जातो. जर ती उठून मध्येच आली ना तर तिला सांग की काल रात्री तुम्ही जेव्हा आला होता तेव्हा हातात बॅगच नव्हती.
हम्म हम्म हां
त्यांना विसरायचा प्रॉब्लेम आहे ना, आणि घरात कुठलाही CCTV नाही आहे, कृपा करून निघू.
हम्म हम्म हां, जरा सांभाळून.
तू घाबरू नको ग, मी आहे ना, टेन्शन घ्यायचं नाही, ठीक आहे.
ठीक आहे, लवकर चल. हा, अरे देवा, इथली बॅग कुठे गेली? इथंच ठेवली होती, कुठे गेली? सीता, सीता. हा आता आले मॅडम. इथं माझी बॅग होती, ती कुठे गेली? कुठली बॅग मॅडम? अगं तीच, रात्री मी इथं आणून ठेवली होती ना, हार पण त्यातच होता. तुम्ही कोणती बॅग घेऊन गेला आणि कोणता हार ठेवला होता? सीता, त्याच्यामध्ये हार होता, मी तुला काल दाखवला होता तो. पार्टीवरून आल्यानंतर बॅग माझ्याजवळच होती सीता. नाही मॅडम, तुम्ही पार्टीवरून आल्यानंतर कोणतीच बॅग घेऊन आला नव्हता. अगं बॅग माझ्याजवळच होती, मला चांगलं आठवतंय. तू काय नाही म्हणून सांगतेस? नाही मॅडम, जेव्हा तुम्ही फोन केला होता तेव्हा मीच येऊन दरवाजा उघडला होता. अरे अरे देवा, तुम्हाला मीच बेड जवळ आणून झोपवलं तेव्हा तुमच्याकडे बॅग नव्हती मॅडम.
अरे देवा, मी काय करू?
अरे देवा, 10 लाखांचा हार पण मी त्यातच ठेवला होता, कुठं गेला? काय होतंय इथे, काही समजत नाहीये. मॅडम तुम्ही टेन्शन नका घेऊ. टेन्शन नाही घेऊ तर काय करू सीता? पूर्ण 10 लाख रुपये खर्च करून मी खरेदी केला होता माझ्या मुलीसाठी. काल तुम्ही रिकाम्या हातीच आला होता मॅडम. पार्टीमध्ये कुठे विसरून आला का बघा मॅडम. हे भगवान, मी आता काय करू? कुठं जाऊन शोधू त्याला आता? 10 लाखांचा हार कुठं गेला? पार्टीमध्ये कुठे विसरला? काय करू मी? नाही मॅडम, तुम्ही पार्टीमध्येच विसरून आला असणार.
काही समजत नाही. माझ्यावर विश्वास ठेवा मॅडम, मीच तुम्हाला इथं आणून झोपवलंय. मी तर बरबाद झाले.